कोल्हापूरची माणसं जेवढी प्रेमळ आहे तेवढंच इंटरेस्टिंग कोल्हापूरचं राजकारण आहे. आणि कोल्हापूरच्या राजकारणात असलेली दोन मोठी प्रस्थ ते म्हणजे पाटील घराणं आणि दुसरं म्हणजे महाडिक घराणं. बट आज जे व्यक्तिमत्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे ते म्हणजे Dhananjay Mahadik उर्फ मुन्ना महाडिक. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला आणि Dhananjay Mahadik यांच्या जीवन प्रवासाला. Dhananjay Mahadik यांचा जन्म झाला 15 जानेवारी 1972 साली कोल्हापुरात. त्यांचे वडील म्हणजे भीमराव महाडिक कोल्हापूरच्या मातीत तयार झालेले पिळदार शरीरयष्टी असलेले पहिलवान. Dhananjay Mahadik यांचं शालेय शिक्षण त्यांनी कोल्हापूरच्या ओरिएंटल हायस्कूलमधून त्यांचं आपलं शालेय शिक्षण कंप्लीट केलं आणि शालेय शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी राजर्षी शाहू कॉलेजमध्ये BComला ॲडमिशन घेतलं आणि त्यांनी तिथून BComची डिग्री घेतली. आणि या कॉलेज जीवनातच त्यांना राजकारणाकडं एक कल, एक आकर्षण आणि एक इंटरेस्ट तयार व्हायला लागला. आणि या सगळ्यात कॉलेजमध्ये असणाऱ्या अनेक निवडणुकांमध्ये ते सहभागी व्हायला लागले आणि त्या कॉलेजमधल्या निवडणुकांमधून त्यांचं समोर येणारं प्रस्थ, त्यांच्या समोर येणारं नाव म्हणून Dhananjay Mahadik उर्फ मुन्ना महाडिक यांची कोल्हापूरात चर्चा व्हायला लागली. 1992मध्ये Dhananjay Mahadik यांचे वडील भीमराव महाडिक यांचं निधन झालं आणि कॉलेजच्या राजकारणात ज्यांना इंटरेस्ट तयार व्हायला लागला होता तर Dhananjay Mahadik यांना सगळं सोडून घरी यावं लागलं. त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त 20 वर्ष. बट घरची रिस्पॉन्सिबिलिटी, घरचा असलेला दुधाचा व्यवसाय आणि घरचे असलेले पेट्रोल पंप आणि अनेक व्यवसाय यामध्ये त्यांना लक्ष देणं तेवढंच गरजेचं होतं. Dhananjay Mahadik यांनी त्यावेळी आपला पूर्ण फोकस त्यांच्या बिझनेसकडे डायव्हर्ट केला आणि त्यांनी बिझनेस यशस्वीरित्या त्यांच्या वडिलांचा रन तर केलाच, बट त्याचबरोबर त्यांनी भीमा ग्रुप ऑफ बिझनेसेसची स्थापना केली. आणि या सगळ्यातच त्यांनी वयाच्या 34व्या वर्षी त्यांनी शिवसेनेत, म्हणजे कॉलेज जीवनात जे काँग्रेसमध्ये होते Dhananjay Mahadik, त्यांनी 2004 साली शिवसेनेत प्रवेश केला आणि 2004 साली शिवसेनेच्या तिकिटावर ते खासदारकीच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदा उभा राहिले. बट त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यांचा पराभव केला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी. आणि पुढे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. बट 2009 सालच्या निवडणुकांमध्ये त्यांना तिकीट काही मिळालं नाही. बट या सगळ्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहणं त्यांनी ठरवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत ते राहिले. आणि 2014च्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं. आणि 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची युती असल्यामुळे कोल्हापुरातलं दुसरं मोठं प्रस्थ ते म्हणजे बंटी पाटील. बंटी पाटील यांचा राजकारणातला होल्ड म्हणजे वाघाच्या जबड्यातली शिकार असल्याप्रमाणे तुम्ही आम्ही ऐकू. आणि त्यांचं राजकारणात म्हणजे कोल्हापूरच्या राजकारणात त्यांचा असलेला होल्ड हा कोणीच नाकारू शकत नाही, हे जग जाहीर आहे. मग बंटी पाटील यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला, त्यामुळं 2014 साली Dhananjay Mahadik पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले.
आणि त्यानंतरचा जो मतभेद आहे, त्यांचे जे वैचारिक मतभेद, बाकीच्या गोष्टी महाडिक आणि पाटील घराण्यांमध्ये झाला, त्या गोष्टीकडे न गेलेलं बरं. बट पुढं त्यानंतर 2014च्या निवडणुकीनंतर 2019 सालची जी निवडणूक होती त्यामध्ये Dhananjay Mahadik यांना पराभव स्वीकार करावा लागला. बट 2022मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या चाणाक्ष बुद्धीमुळे ते महाराष्ट्राच्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेले. पण Dhananjay Mahadik यांचं कोल्हापूरच्या राजकारणात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एक होल्ड आहे आणि तो कुणी नाकारू शकत नाही.